आपण आज संपन्न करणार आहोत, सादर करणार आहोत. आन बान शान अशी ही स्पर्धा राहणार आहे. सर्व खेळाडूंना ही पर्वणी आहे की आपण आपलं कौशल्य इथे सादर करायचं आहे.
फक्त आपलं निल्यापर्यंत घे, हिरव्याला जाऊ नको. ए, असं कर.
हॅलो, त्या सर्वांना विनंती करतोय की आपण उभं राहायचं आहे. एक साथ सावधान.
गेल हाय.
आता बोल, ही जय श्री श्रीरामचा संघ हा.
मारणार फायनल बोल. पवन गेली, पवन गेली, जाऊ दे.
कालेट पीके पाटील आहे.
महादेव.
मात्र
तसेच सर्वांनी उभं राहा.
हॅलो.
आत्ताच आपण उद्घाटनीय सामना घेणार आहोत. पहिलं ग्राउंडला श्रीफल वाढून आपण ही स्पर्धेला प्रारंभ करणार आहोत. मान्यवर हे आपले आता
कवट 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 ए कवट.
आणि ह्या स्पर्धेचा प्रारंभ माननीय ॲडव्होकेट KD. Patil sir यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. सर्व संघ मालक आपण यायचं आहे. पाटील हे सुद्धा उपस्थित राहिलेले आहेत सदस्य. बाला ठाकूर.